नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे 1000 ते 7000, सरासरी 2800 रुपये. अकोला 2500 ते 4000, सरासरी 3500. छत्रपती संभाजीनगर 1700 ते 4000, सरासरी 2850. मुंबई 1000 ते 5100, सरासरी 3050. सातारा 2000 ते 5200, सरासरी 3700. अकलूज 1300 ते 8000, सरासरी 5000. सोलापूर 500 ते 6300, सरासरी 3000. अमरावती 1000 ते 4000, सरासरी 2500. लासलगाव निफाड 1200 ते 3500, सरासरी 2000. लासलगाव विंचूर 2000 ते 4552, सरासरी 2600. सांगली 2000 ते 5500, सरासरी 3750. पिंपळगाव बसवंत 1000 ते 4626, सरासरी 3650. वाई 3000 ते 7000, सरासरी 5000 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.